कसं लागतं?
स्वाद अप्रतिम, सुंदरम, छानम, आहा वा बिचारी कोंबडी.
कसा आहे? अडीच किलो.
नमस्कार मित्रांनो, unknown chef cook one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण भाग सहावा बघणार आहोत. तो राहिलेला चिकन आता आपलं पूर्णपणे शिजला आहे आणि आता बघूया काय काय करू ते, कारण आता देऊया आपण फोडणी. आपले सगळे मसाले रेडी करायचे आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळे आमचे सात पैलवान तर रेडीच आहे काहीतरी, त्यांनाही प्रचंड भूक लागली आहे, वेळ खूप झाला आहे. आणि मग त्यांना थोडं थोडं यातलं पीसेस खाऊ घालू आणि आपण वळू आपल्या मस्तपैकी आहा हा हा त्याला झणका असा देण्यासाठी, म्हणजेच रस्सा रस्सा बनवण्यासाठी. सूप आपण थोडंसं पण इकडे तिकडे वाया घालवणार नाही आहे, म्हणजेच आपण पिणार नव्हे नाही आहात, कारण जर आपण सूप पिलं तरच मग आपला सगळा तितंबा होऊन जातो मित्रांनो. तर असो, तर आता देतोय आम्ही फोडणी, तर मग बघा काय काय होते ते.
हे हे जर तुम्ही कमी करसाल ना मग ते भाजीत राहील. तोच तर प्रॉब्लेम आपला.
भाजी कशी करायची? भाजी कशी करायची?
याच्यात अर्धी त्याच्यात
करायची ना.
मित्रांनो आपण मसाला बनवत आहोत, तर त्यासाठी तुम्ही बघू शकता की जर मिरची पावडर तुम्हाला एका पावशेरसाठी एक सफिशियंट आहे. जर तुम्ही बलदंड तिखट खाणारे असले तर दीड टाका, कमी खाणारे असले पाऊण टाका, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊण टाका. जर तुम्ही पाऊण टाकलं नाही तर मग तुम्हाला जेवण करता क्षणी जावं लागेल आणि रिचून यावं लागेल. असो, तर आता सगळा आपण मसाला रेडी करत आहोत. कॅमेरा थोडा खाली घ्यायचा होता पण तो झाला नाही, तरी असो काही नाही. मिरची पावडर आहे, ग्रेव्ही आहे आणि चिकन एव्हरेस्टचा सॉरी सॉरी सुहानाचा घेतला आहे. बाकी असं काहीच नाही, पण टेस्ट म्हणजे टेस्ट होणार, बढिया म्हणजे बढिया. इकडे आता तुम्ही बघू शकता की मी ओततोय धनिया पावडर. आणि आता सगळ्या गोष्टी एकत्र केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की तो सगळा मसाला ओला करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मसाला ओला करून घेतला नाही तर तुमच्या चिकनला तर्री येणार नाही, हे लिखित अलिखित सत्य आहे. असो, तर तुम्ही बघू शकता की सगळं मिक्स करणं झालं जेमतेम. आणि त्यानंतर हे मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की शेवटच्या टप्प्यावर म्हणजेच अंतिम टप्प्यावर आला आहे आपला सगळा कार्यक्रम. एकदा का फोडणी दिली की मग सगळी जनता आपली जेवण करायला बसेल. आहा हा.
सूप बीप एक नंबर झाला आहे, पण सूप वापरू नका मित्रांनो. जर तुम्ही सूप पिऊन घेतलं तर मग त्या भाजीमध्ये राहणार काय, आणि त्या भाजीमध्ये जर काहीच नाही राहिलं तर मग तुम्ही खाणार काय आणि तुम्हाला टेस्ट कशी लागणार? असा सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. म्हणून सगळ्या आपल्या जनतेला पुरेल असं आपण बनवणार आहोत. कुणीही एक्स्ट्राचे पीसेस घेणार नाही, सर्वांना सारखे पीसेस टाकले जातील. आता आपण मसाला हा बनवत आहोत.
आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता कॅमेरामॅन
प्रकारे नाजूक हाताने घालून घेतात.
हलक्या हाताने.
ओके, घ्या आता तिकडे.
तुम्ही पाहू शकता कसा चमचमीत रस्सा तयार झालेला आहे.
फोन आलाय, लॅग होते.
शुभम दासपे सरांचा कॉल आलेला.
तर मग चला मित्रांनो, ओतलाय तेल आणि तेल ओतून आपण आता फोडणी देऊया अशी फर्स्ट क्लास. तर आता तुम्ही बघू शकता की अंतिम टप्प्यावर आपला कार्यक्रम आला आहे आणि आपण तेल ओतून त्यामध्ये आता आपला मसाला मस्तपैकी टाकू. आहा हा, आताच केव्हाची भूक लागली आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघा, आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो, कारण तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ पडेल. तर मग तुम्ही बघू शकता की मी ओततोय आता सगळा हा मसाला. आहा हा, सगळा मिक्स करून घेतला मित्रांनो. थोडंसं तेल या वेळेस जास्त पडलं आहे, पण असो, आपण ते ॲडजस्ट करू.
नाही, तुमचं.
नवीन सुगंध.
जास्त.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपला आता हा ग्रेव्ही झालेला आहे. त्याच्यानंतर आपण सूप टाकू आणि आता चिकन आपलं टाकलं की रेडीच. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा भाग नक्की बघा. मागचे सगळे भाग पाहून घ्या आणि मजा घ्या, बनवा, हसा, खेळा, आनंद घ्या आपल्या मित्रांसोबत अशी पार्टी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.